नमस्कार मंडळी, तर आज आपण आलेलो आहोत देगलूरपासून असलेल्या 9 किलोमीटर अंतरावरील होट्टल या हेमाडपंथी चालुक्यकालीन
इसवी सन पूर्व 1070 वर्षापूर्वी.
स्थापन झालेल्या हेमाडपंथी मंदिरामध्ये. तर या मंदिराबद्दल आपल्याला जास्त माहिती सांगण्यासाठी आपल्यासोबत आहेत शिवकुमार इथे, शिवकुमार मठपती.
मठपती.
ते इथे 2005 पासून सेवेमध्ये आहेत. तर या मंदिराबद्दलची जी काही इसवी सन पूर्व माहिती आहे ते आपल्याला सांगण्यामध्ये मदत करणार आहेत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. माझ्याकडून होईल तेवढी माहिती मी तुम्हाला देण्याचा व्हिडिओमध्ये प्रयत्न करेन.
इसवी सन 12व्या शतकातलं महादेवाचे इथं मंदिर आहे. हे चालुक्याची उपराजधानी होती. आणि इथं mahadev, Siddheshwar, Parvati आणि परमेश्वर भवानीचे मंदिर आहे. आणि हे इथं मंदिराच्या आजूबाजूला जे कोणी भाविक येत होते त्यावेळेस इथं काही हे नव्हतं उपलब्ध, म्हणजे कोणी यायची नाही पहिल्यांदा. पडझड झाली ती दोन्ही मंदिराची आणि दोन्ही मंदिर उखलण्यात आले. दोन्ही मंदिराचं उत्खनन झालं आणि दोन्ही मंदिराचं प्रत्येक दगडावर मार्किंग टाकून त्यांनी उतरून बसवण्यात आलेलं आहे. मंदिराला रिपेअर झालेली आहे दोन्ही मंदिराची. आणि ह्या मंदिरामध्ये 2006 मध्ये ह्या महादेवाची पिंड निघालेली आहे.
ती निघालेली आहे.
त्याच्यामध्ये पिंड नाही, पिंड नव्हती, फक्त साळंग तेवढी आहे. तर निघाल्यानंतर त्याच्या पार्वती म्हणून नाव देण्यात आलं, mahadev आणि पार्वती असे दोन इथं शिल्प.
बर. आता हे म्हणजे mahadev आणि इकडचं आपलं मंदिर म्हणजे पार्वती मंदिर.
हा, mahadev आणि पार्वती
mahadev आणि पार्वती मंदिर. पार्वती मंदिराला पिंड नाही, म्हणजे लिंग नाही ते वर आहे आणि तिकडे आहे ते.
पिंड नाही. आणि दोन्ही मंदिराचं उत्खनन झाल्यानंतर जवळपास 5 फुटाची हाईट झालेली आहे मंदिराची.
बर, म्हणजे हे सगळं पडझडीमध्ये होतं, नंतर याच हे झालं नाही, नंतर याला रिपेअर केलं एक एक स्तंभ याचा नंतर.
हा, पडझडीमध्ये होतं, रिपेअर केलं. हा, हे सगळे काही याच्यामध्ये काही जुने दगड आहेत, काही नवीन आहेत.
अच्छा, म्हणजे साईडला सापडले आहेत का?
नाही नाही, ते काढलेले आहेत दगड. काही साईडला होते, काही जे जमलं ते त्यांनी ते ठेवले आणि बाकीचे जे नवीन आलेले आहेत.
हा, नवीन आहे.
आता हे बघा, हे नवीन आहे.
आणि इथून जवळ कोणतं मंदिर आहे?
आता ह्याच्यामध्ये
हा,
सोमेश्वर आहे खाली, परमेश्वर आहे, भवानी आहे.
एकदम फिनिशिंग वगैरे ते पहिले आहे, आता केलेलं आहे.
भवानी मंदिर कुठे आहे?
भवानीच्या खाली आहे,
भवानीचं काय यांचं अटॅचमेंट?
अटॅचमेंट नाही. हे हेमाडपंथीमध्ये ते म्हणजे ते कुळदैवत म्हणून आहे ते पहिलंच.
चालेल.
आणि हेमाडपंथी दुसरं ते सोमेश्वराचं येते का?
सोमेश्वराचा आहे. हाय हाय, चार आहेत मंदिर, चार आहे.
सोमेश्वराचा, परमेश्वराचा, परमेश्वर आणि सिद्धेश्वर, पार्वती, mahadev असे चार मंदिरे आहेत. कला, गायन, भजन जे काय असते ते इथं नवरंग पीठावर असते. हा, हे सेंटरचा भाग आहे, त्यामुळे हे नवरंग पीठ म्हणलं जातं. आणि एकदम तुम्हाला हे नक्षीकाम जे आहे एकदम बारीक बारीक काम आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कमळ दिसेल, त्याच्यामध्ये कमळासारखं हा, ते पहा. आणि त्याच्यावरची रचना जी केलेली आहे तर हे स्टार म्हणजे हे तारका बनलेले आहे. हा, एकावर एक असं रचना केलेली आहे. तर तारका आकृती बनलं तर तुम्हाला कुठेही देव गेलं तर तुम्हाला स्टार दिसेल, प्रत्येक जागी तुम्हाला चांदणीसारखा आकार दिसेल.
हो.
त्याच्यानंतर मग हे जे आहे ते चामार धामरे दोन्ही बाजू. हा. गजलक्ष्मी म्हणलं जाते. ते अर्ध गर्भगृह, ते पूर्ण गर्भगृह. ठीक आहे. हा, ते मधात. तर तुम्हाला इथं 3D गणपती आहे. आता हे जे खाली आहे ना शंख आहे.
कॅमेरामॅन.
तर हे जे आहे ना इथं तुम्हाला हत्ती आणि सिंहाची चुंड दिसेल.
हम्म.
तर बाहेरच्या बाजूला तुम्हाला दोन्ही द्वाराला तिथे एक राजाचं राज्यचिन्ह म्हणून ओळखलं जाते. तर ते तुम्हाला बाहेर पाहायला मिळेल. आणि गुळाचं पाणी आणि बेल ते वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये सिमेंट वापरलेलं नाही.
नवीन बांधकाम आहे, नवीन दगड आहे ते.
पुरातत्व विभागाचं असं म्हणणं आहे की बाबा सिमेंट वापरायचं नाही, ते चुना वापर.
हम्म.
आहे.
ओके.
हे दोन्ही मंगळाचे आहे आणि हे मोठा आहे, एक छोटा आहे.
अच्छा.
आणि टोटली आपले 18 स्तंभ आहे.
18 स्तंभ आहेत का हे टोटल?
उभारणी करण्यात आलेली आहे मंदिराची.
ओके.
नंतर इथून मेकअप चालू झालेला आहे. त्या हातामध्ये आरसा आहे. ते नृत्यांगण आहे. अलग अलग प्रकारचे नृत्य करत आहे. महादेवाच्या काळातलं ते नृत्य आहे.
हा.
इथं कोणी जपमाळा आहे, कोणाकडं तंतू वाद्य चामार धारणी आहे.
ओके, राईट.
तसेच तुम्हाला डमरू वाजायला दिसेल. अलग अलग प्रकारचे तुम्हाला हे नृत्य
बरोबर आहे. इकडं नृत्य वगैरे.
या ठिकाणी हे घागर आहे, यामध्ये पाणी टाकल्याच्या नंतर डायरेक्ट महादेवाच्या पिंडीवरती पाणी जाते.
आणि इथं हे जे आहे ना ते पूजामध्ये मग्न झालेले आहे आणि हात पायामध्ये साप साप आहे गुंडाळलेले.
राईट राईट इथं
तर हे व्हिडिओ घ्या तुम्ही.
हे काय पायामध्ये ते तिथं ते
सरला झालं.
एक तर
हे सगळे सापडलेले आहेत ना?
प्रत्येक मूर्तीचे हावभाव वेगवेगळे आहेत इथे.
होतं ना. राईट.
आता इथे तुम्हाला पहिल्याच्या काळामध्ये युद्ध करायचे महिला ते पण दाखवून दिलेले आहे. ह्याच्यामध्ये शस्त्र आहे आणि हातामध्ये मुंडी आहे.
मध्ये राईट इथं मुंडी.
प्रत्येकाचा उद्देश वेगळा, प्रत्येक मूर्तीचा उद्देश वेगळा, काही ना काही दर्शवायला.
पहिलेचे जे स्त्रिया होते लिखाण करायचे, वाचन करायचे आणि युद्ध करायचे, सर्व काही करत होते, नृत्य करायचे. विषकन्या आहे.
ठीक आहे.
ह्याच्यामध्ये पायामध्ये पण चाप आहे, हातामध्ये पण चाप आहे.
राईट राईट पायामध्ये.
म्हणजे अभिषेक झालेले पाणी जे असते तर इथं पिंडीवरचं पाणी बाहेर येते.
हम्म, हम्म. हे कोणत्या दिशेला आहे इथं?
हे जे आहे ना आपलं पूर्व पश्चिम दक्षिण उत्तरेला आहे.
हम्म, हम्म. उत्तरेला काढलेलं आहे.
उत्तरेला पाणी.
ओके.
तर इथे तुम्हाला हे वेगळा प्रकार आहे. आता इथं हातामध्ये जे अंगूर आहे, पोपट ओढत आहे, तर त्या अंगूर ते वर दाखवत आहे म्हणून ते तिच्या अलंकाराला ओढत आहे.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
ते वर करायला
राईट राईट.
हो, ते
बासरी वाजवत.
आता इथं एक मूर्ती आहे एकदम सुंदर. त्याला पाणी वगैरे काही कुठलंच काही लागलेलं नाही, म्हणून एकदम वॉश आहे, म्हणजे कुठलंच काही क्रॅश नाही, कुठलं काही तुटलेलं
हा.
ती मूर्ती ही नंतर केलेली आहे का डबल फर्निश?
फुटलेलं नाही, काहीच नाही. तेच आहे. हा.
नाही ना?
नाही नाही, पहिलेचेच आहे.
पडलेलं आहे.
हा, हा. इथला जेवढं का भाग आहे ना ते पूर्ण जुनाच आहे, त्यामध्ये काही नवीन नाही. एवढंच की खालीवरी झालेले काही दगड होते ते त्यांनी बसवले तसं. हे बघा, इथं जे आहे ना, इथं माकड आहे. आणि हे हे कशाची मूर्ती आहे ओळखू शकता का?
विष्णूचे.
विठ्ठल रुक्मिणी आहे का?
विष्णूचे का?
हरी आणि हर, विष्णू आणि mahadev.
कोणती म्हणते?
हा.
विष्णू, मग विष्णूचीच बोललो ना मी.
विष्णू म्हणजे विष्णू आणि mahadev एकच
विष्णू आणि mahadev.
हो हो, तेच.
आहेत म्हणून दाखवून दिलेले आहे.
हां हां, तेच तर मी विष्णूचं बोललो ना.
हरी आणि हर म्हणलं तर इकडं नंदी आहे, तिकडं गरुड आहे.
हो ना.
इकडं जे त्रिशूळ आहे होता तिथं तोडून टाकलेलं आहे.
ते तुटलं गेलं आहे.
इकडे जे गदा होता.
गदा होता.
हे तोडातोडी कोणी केलेली आहे, कशी झालेली आहे?
हे आपलं ह्याच्या काळामध्ये निजाम काळ.
निजामकालीन आहे.
हे जे आहे ना इथले थोडे हावभाव वेगळे आहेत, तिथं नृत्य संपलेले आहे म्हणून ते घुंगरं सोडत आहे बघ.
ओके.
एकदम थकावट अवस्थेमध्ये.
हो ना.
कमळ आहे हातामध्ये.
या दगडाच्या भिंतीतून सप्तसूर निघतात, ते आपण आता इथे प्रात्यक्षिक पाहत आहोत. जर आपण लक्ष देऊन ऐकलात तर आपल्याला या सुरांमधून सा रे ग म प ध नि सा हे सूर ऐकायला येतील. तर अशा प्रकारे आपण एका प्राचीन काळील हेमाडपंथी मंदिराबद्दल माहिती जाणून घेऊन सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला, मंदिराबद्दल काय वाटलं हे नक्की मला कमेंटद्वारे कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट्स करा. Thank you, bye. भेटूया एका नवीन व्हिडिओसह.